चला आज आपण झटपट बनवूया अंडा मसाला आणि खूप कमी सामानामध्ये आणि झटपट असा बनवून दाखवला, एकदम टेस्टी असा. चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरवा मसाला बनवून घेऊया सर्वात पहिला अंडा मसाल्यासाठी. तर इथे अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, थोडीशी कोथिंबीर आणि थोडा पुदिना. पाणी न टाकता आपण हे मिक्सरला पहिलं वाटून घेऊया. आता इकडे मी अंडा मसाला बनवण्यासाठी घेतले चार अंडे बॉईल करून छानपैकी असे अर्धाले कट करून घेतले. आपण घेऊ इकडे लोखंडाचा तवा, त्याच्यामध्ये टाकायचा आपल्याला दोन चम्मच तेल. तवा थोडासा गरम झाला की आपण एक एक अंडा याच्यावर ठेवूया. पहिला आपण अंडे फ्राय करून घेऊया. दोन तीन मिनटं छान फ्राय झाले ना मग आपण पलटी करून घेऊ. एका साईडने व्यवस्थित फ्राय झाले, आपण पलटी करून दुसऱ्या साईडने पण असे एक दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे. अंडे आपण दोन तीन मिनटं ह्या साईडने पण फ्राय करून घेतले. चला आता आपण काढून घेऊया ताटामध्ये. व्यवस्थित फ्राय करून घेतले ना तर टेस्ट अजून खूप छान लागते. आता आपण त्याच तव्यामध्ये थोडंसं अजून तेल टाकूया. दोन मोठे कांदे मी असे बारीक चॉप करून घेतले, ते टाकायचे. कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचा आपल्याला. कांदा छान गोल्डन झाला की याच्यामध्ये दोन टमाटे बारीक कट केलेले टाकूया. टमाटर पटकन सॉफ्ट होण्यासाठी एक चम्मच मीठ टाकायचे. आणि आपण जर हिरव्या मिरचीचा ते लसणाचा ठेचा बनवलेला ना वाटण, ते टाकायचं याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याला टमाटर पूर्णपणे आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं याच्यामध्ये. हे पहा टमाटर आपलं कांदा एकदम सॉफ्ट झाले. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला एक चम्मच चिकन मसाला, एक चम्मच लाल मिरची पावडर आणि हाफ चम्मच हळद टाकायची. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मसाले एकदम व्यवस्थित मिक्स झाले की आता आपण याच्यावर अंडे ठेवूया. अंडे असे आपण फक्त मसाल्यावर असे मांडायचे. तर पूर्ण अंडे ठेवून झाल्यानंतर याला ना आपण तीन ते चार मिनटं फक्त असंच ठेवूया स्लो गॅसवर एकदम. हे पहा, तीन चार मिनटं झाले. आता आपण पलटी करून घेऊया. असंच मसाल्यासकट असे मस्त पलटी करून घ्यायचे. हे बघा, छानपैकी असे हलक्या हाताने एकदम मस्त पलटी करून घ्यायचे, म्हणजे याला मसाला पण सर्व साईडने व्यवस्थित लागला गेला आहे. ते पहा, एकदम मस्त असा आपला अंडा मसाला तयार झाला. याच्यावर थोडी कोथिंबीर टाकू, गॅस बंद करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.